महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या मध्यवर्ती निवडणूक प्रचार कार्यालयाचं खासदार संजय राऊत यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. छत्रपती संभाजीनगर लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या मध्यवर्ती निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन खासदार संजय राऊत यांच्या हस्ते संपन्न झालंय. यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, छत्रपती संभाजीनगरचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार संजय राऊत यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी ते म्हणाले की संभाजीनगर हे मराठवाड्याचं हृदय आहे, नाक आहे आणि तिथे विजय आपण प्राप्त करून मराठवाडा संपूर्ण हा महाविकास आघाडीच्या बाबतीत सकारात्मक दिसतोय. कल्याण काळे यांच्या पाठीमागे आपण सर्व ठामपणे उभे राहून तर रावसाहेब दानवे पुन्हा दिल्ली पाहणार नाहीत. मराठवाड्यात नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, जालना, संभाजीनगर, बीड प्रत्येक ठिकाणी महाविकास आघाडीचीच हवा आहे. उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल गांधी यांचं नेतृत्व लोकांना हवं, हुकुमशाही नको आहे. लोकांना संविधान वाचवायचं आहे. भाडोत्री लोकांचा पक्ष आहे. या पक्षांमधील सत्तर टक्के लोक हे भाडोत्री आहेत आणि जो जोरदार बोलेल त्याला अटक करा. मलाही अटक केली. आम्ही गेलो जेलमध्ये, भगवा फिरवत गेलो आणि भगवा फिरवत आलो. या जगामध्ये हुकुमशहांचा अंत अत्यंत वाईट झालाय, असं खासदार संजय राऊत यांनी म्हटलं.
एक नंबरचा खोटारडा प्रधानमंत्री या देशाला लाभला. जर ऑलिम्पिकमध्ये जर स्पर्धा लागली जलद गतीनं खोटं बोलणाऱ्यांची, तर नरेंद्र मोदींना गोल्ड मेडल मिळेल. ऑलिम्पिकमध्ये आपल्याला आतापर्यंत गोल्ड मेडल फार कमी मिळत आहे. तर पुढल्या वेळेला जेव्हा आपलं सरकार येईल तेव्हा आपण ऑलिम्पिकला ते प्रपोजल देऊ, जलद गतीनं खोटं बोलणाऱ्या माणसाला. माननीय उद्धव ठाकरे जे सांगतात, हा भारतीय जनता पक्ष भाडखाऊ लोकांचा पक्ष आहे, हा भाडोत्री लोकांचा पक्ष आहे. या पक्षामधले सत्तर टक्के लोक हे भाडोत्री आहेत आणि जो विरोधात बोलेल त्याला अटक करा. मलाही अटक केली, काय उखडले माहिती, काय उखडले आम्ही? आम्ही गेलो जेलमध्ये, आम्ही गेलो हे असं भगवा फिरवत गेलो आणि भगवा फिरवत आलो.
केजरीवाल गेले, हेमंत सोरेन गेले, पण हा देश कधीही कोणत्याही हुकुमशहापुढे झुकला नाही. लक्षात घ्या. या जगामध्ये हुकुमशहाचा अंत हा अत्यंत वाईट झाला. एकतर त्याला रस्त्यावर लोकांनी तुडवून मारलं किंवा त्याला आत्महत्या करावी लागली. हा हुकुमशाहीचा इतिहास या देशामध्ये सुद्धा आपल्याला दिसल्याशिवाय राहणार नाही, पुनरावृत्ती झाल्याशिवाय राहणार नाही. हे ईव्हीएमचं वगैरे तुम्ही काय भीती बाळगू नका. लोकांना मनात फार जी भीती आहे ती काढून टाका. मतदान वाढवा, दहा टक्के मतदान वाढवा. दहा टक्के मतदान आपण वाढवलं की ईव्हीएमचा घोटाळा आपोआप नष्ट. हा आमचा रिसर्च आहे. साधारण पाच ते सहा टक्के मशीन्स आणि ते यंत्रणा ते मॅनेज करतात. पाच टक्के मतं वाढतात त्यावेळेस. आपण दहा टक्के मतं आपली वाढवायला पाहिजे. आपली दहा टक्के मतं वाढवा. तुम्ही पहा, हा मोदी आणि त्याचा पक्ष ग्रामपंचायतीला पण निवडून देऊ शकत नाही.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.